उच्च महाविद्यालयांमधील युवक युवतीच्या आनंदाचा उत्सव म्हणजे विद्यापीठाचा युवा महोत्सव. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या युवा महोत्सवाला एक ऑक्टोबरपासून सुरुवात होणार आहे. यंदाचा हा महोत्सव वडाळा येथील लोकमंगल महाविद्यालयात होणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीनं दरवर्षी प्रथम सत्र परीक्षेपूर्वी युवा महोत्सव घेतला जातो. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, परीक्षेपूर्वी त्यांना कलागुण सादर करता यावेत, हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. युवा महोत्सवाचे यजमानपद स्वीकारणाऱ्या महाविद्यालयास विद्यापीठाकडून चौदा लाख रुपये दिले जातात. मागच्या वर्षापासून ही रक्कम वाढवण्यात आली असून तत्पूर्वी बारा लाख रुपये दिले जात होते. वडाळा येथील लोकमंगल महाविद्यालयावर यापूर्वी दोनदा युवा महोत्सव पार पडलाय. युवा महोत्सवासाठी वाङ्मय, लोककला, संगीत, नाट्य, नृत्य, ललित असे सहा प्रकार असतात. सहा कला प्रकारांतर्गत एकूण एकोणचाळीस कला सादर करण्याची संधी विद्यार्थ्यांना दिली जाते. लावणी, पथनाट्य, एकांकिका हे कला प्रकार विद्यार्थ्यांच्या सर्वाधिक आवडीचे असतात. महोत्सवाच्या परीक्षणासाठी बाहेरून पर्यवेक्षक बोलावले जातात. उत्कृष्ट कला सादर करणाऱ्यांमधून गोल्डन गर्ल, गोल्डन बॉय, उत्कृष्ट महाविद्यालय अशी निवड करून त्यांना पुरस्कार देऊनही सन्मानित केलं जातं.
The Akashvani, नातं आपुलकीचं, नातं विश्वासाचं.